हॅलो, नमस्ते, श्री स्वामी समर्थ. मी रुपाली आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करते आणि आज मी तुम्हाला लेसपासून ब्लाऊजची डिझाईन कशी शिवायची ते तुम्हाला दाखवणार आहे. तर आता ही लेस लेस जी दाखवली तुम्हाला, तर ते 120 रुपये मीटरपासून लेस पुढं आहेत, जशी आपल्याला घ्यायची तशी असते. तर आता हा ब्लाऊज हा माझा स्वतःचाच आहे आणि ह्याला मी जे आपण नॉट बांधतो तर ते नॉटचं मी हाताला डिझाईन केलेली आहे स्टिच करून आणि त्यात मोती वगैरे लावलेले आहेत. आणि ही जी लेस आहे ती 120 रुपये मीटरची लेस आहे आणि खरंच खूप छान वाटते आणि आरी वर्क करण्याची सुद्धा गरज वाटत नाही, एवढं छान होतं. आणि ही साधी सिंपल लेस आहे आणि हा परीचा ब्लाऊज आहे, परीला मी गॅदरिंगसाठी शिवला होता. तर अशी ही डिझाईन छान वाटते आणि हातावरती मी डिझाईन काढली होती, तर तीही घातल्यानंतर तुम्ही गॅदरिंगचे ब्लॉग पाहिलं असेल तर त्यामध्ये छान असा ब्लाऊज दिसतोय. तुम्ही नक्कीच गॅदरिंगचे ब्लॉगही पाहा तिचे, त्यात छान असा ब्लाऊज झालेला आहे. आणि त्यानंतर त्याच लेसपासून मी एक ब्लॅक कलरचा ब्लाऊज शिवलेला आहे, तोही छान वाटतो. तर आता त्या कस्टमरला असा गळा हवा होता चौकोनी, तर त्यामुळे मी असं शिवलेला आहे आणि एक छान असा आरीवर्क केल्यासारखं दिसत आहे. घातल्यानंतर अजून तो गळा पांगतो, त्यामुळे अजून छान दिसतो. तर आता हा गळाही छान वाटतो आणि एक ब्लॅक कलर आणि एक साडीचा कलर आहे ते हिरवा कलर आहे, तर खरंच कॉम्बिनेशन खूप छान वाटतं. आणि ज्यांना आरीवर्कचा जास्त खर्च आरीवर्क करायला परवडत असेल त्यांनी अशी लेस आणून केलं तरी चालतं आणि अगदी छान दिसतं. फक्त आपण गमनी न चिकटवता स्टिच करून आपल्याला ते लेस लावायचे आहे आणि जिथं गरज पडेल तिथं हातशिलाईची गरज असेल तिथं हातशिलाई करायची, म्हणजे ती लेस खराब वगैरे होत नाही आणि ज्यावेळेस खराब झाली तर आपल्याला काढून टाकता येते. त्यामुळे स्टिच करायचं आणि अजिबात गम वगैरे आणून चिकटवायचं नाही. तर आता हे आज साड्यांची तुम्हाला दाखवते, ते ह्या अशा पार्टीवर साड्यांसारखं आता साड्या निघलेल्या आहेत, छान वाटतं त्यांना. असे हाताच्या साईडला डिझाईन आहे, अशी खडी असल्यासारखं आहे आणि साडीही कलर खूप छान आहे. तर आता मी एवढे 2-3 ब्लाऊज सध्या 2-3 दिवसात ब्लाऊज शिवलेले तुमच्याशी शेअर करते. आणि हा ब्लाऊज आहे तो कस्टमरचा मापाला आलेला ब्लाऊज आहे, हा मी शिवलेला नाही, पण तुम्हाला एक आयडिया यावी म्हणून मी तुमच्याशी हा ब्लाऊज शेअर करते. का तर काठपदरावरती असे नेट लावल्यावरती खरंच खूप छान असा लुक येतो. तर तुम्ही असे ब्लाऊज नक्की शिवून पहा, तुम्हालाही आवडेल. तर कसा वाटला ब्लाऊज हे कमेंटमध्ये सांगा आणि आजचा ब्लॉग कसा झाला ते कमेंटमध्ये सांगा, विसरू नका. तर भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.